शहीद भगतसिंग यांना महाराष्ट्र बुक ऑफ रेकॉर्डचा मानाचा मुजरा आणि विशेष सन्मान सोहळा. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांच्या बलिदानाला महाराष्ट्र बुक ऑफ रेकॉर्डची श्रद्धांजली. तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी येरवडा येथील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सभागृह येथे शहीद दिवसाच्या निमित्ताने महाराष्ट्र बुक ऑफ रेकॉर्डच्या वतीने भव्य श्रद्धांजली आणि सन्मान सोहळा पार पडला. भारतीय स्वातंत्र्य संग्रामातील महानायक शहीद भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांच्या अमर बलिदानाला वंदन करण्यासाठी या भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. संस्थेचे अध्यक्ष आदम सय्यद, उपाध्यक्ष सतीश राठोड, सचिव स्नेहा कुलकर्णी, डॉक्टर मेहबूब सय्यद, अनिल घारे, साहिल शेख यांच्या पुढाकाराने हा सोहळा यशस्वीपणे पार पडला. अनेक प्रतिष्ठित मान्यवर, समाजसेवक आणि राजकीय नेते या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार ठरले. देशभक्तीच्या भावनेने भारावलेले सांस्कृतिक सादरीकरण. कार्यक्रमात नवचैतन्य हास्ययोग परिवार, कोथरूड येथील साठ वर्षावरील ज्येष्ठ कलाकारांनी जोशपूर्ण पद्धतीने शहीद भगतसिंग यांच्या जीवनावर आधारित नाट्य प्रस्तुती सादर केली. त्यांच्या जोशपूर्ण अभिनयाने प्रेक्षक मंत्रमुग्ध झाले. याशिवाय विशाल संपूर्ण आरोग्य संस्था येथील बालकलाकारांनी देशभक्तीपर नृत्य आणि गीत सादर करून वातावरणात राष्ट्रप्रेमाच्या भावनेने भारावून टाकले. या प्रेरणादायी सादरीकरणामुळे संपूर्ण हॉल देशभक्तीच्या जयघोषांनी दुमदुमून गेला. शिवस्वराज्य प्रेरणा पुरस्कार आणि महाराष्ट्र नारी सन्मान पुरस्कार. कार्यक्रमाच्या दुसऱ्या टप्प्यात समाजाच्या विविध क्षेत्रात उल्लेखनीय योगदान देणाऱ्या मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. महाराष्ट्र बुक ऑफ रेकॉर्डच्या वतीने शिवस्वराज्य प्रेरणा पुरस्कार आणि महाराष्ट्र नारी सन्मान पुरस्कार प्रदान करण्यात आला. या सन्माननीय सोहळ्याला माजी मंत्री ज्ञानेश्वर कांबळे, वडगाव शेरीचे आमदार बापू पठारे, जनता दलाचे प्रदेशाध्यक्ष नाथाभाऊ शेवाळे, राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या रुपालीताई ठोंबरे पाटील, भूमाता ब्रिगेडच्या तृप्तीताई देसाई, काँग्रेस नेत्या संगीताताई तिवारी आणि टॅलेंट कॉर्प सोल्युशनचे देशभूषण जैन आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशामागे महत्वाचा हातभार या प्रेरणादायी सोहळ्याच्या यशस्वी आयोजनामध्ये Gajalakshmi jewellers, L K M foundation, Neeta Kaul आणि डॉक्टर विशाल गुरव यांचा महत्वपूर्ण सहभाग होता.
त्यांच्या कार्यक्रम सहकार्यामुळे हा कार्यक्रम अगदी भव्य आणि प्रेरणादायी ठरला. शहीद भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांच्या बलिदानाचे स्मरण आणि कर्तृत्ववान व्यक्तींचा गौरव सन्मान सोहळा या कार्यक्रमाद्वारे देशभक्तीचा नवा जोश तसेच पुरस्कार्थींच्या कार्याची प्रेरणा उपस्थितांच्या मनात निर्माण झाल्याचे दिसून आले.
मेरा नाम है नीता राजन कौल. I am the director and founder of N R K. I am I am very blessed. Again, I have been invited by Pune Times, by Adam sir and Satish sir as a special guest. We have given Nari Bhushan Award to so many ladies. It, it, I have seen a lot of categories, and we are blessed that we are Indians. We are proud to be Indians because we have unique quality. So thank you so much, Pune Times. Keep आज मुझे इतने अच्छे ओहदे पे इन्होंने स्पेशल गेस्ट करके बुलाया, मेरे हाथ से बहुत सारे अवार्ड्स करवाए. I am very thankful to them. और बहुत ही यूनिक you know categories, जिन्होंने बीस हज़ार लोगों को बिना टच किए टू व्हीलर सिखाए, कुछ लोग बहुत सारे अलग अलग काम कर रहे हैं. मतलब we are Indian, we are rocking. ये इतने unique concept, unique awards, registered awards आपको इनके साथ ही मिलेंगे.
माझं नाव संगीता. महाराष्ट्र बुक ऑफ रेकॉर्डतर्फे महाराष्ट्र नारीभूषण पुरस्कार आज जो आयोजित केलेला आहे, तिथे मला यांनी आमंत्रित केलं, त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि गजलक्ष्मी ज्वेलर्स यांना गिफ्टिंग पार्टनर म्हणून त्यांनी जे इथे सन्मान दिलेला आहे आणि व वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या, सामाजिक क्षेत्रामध्ये खूप छान कामगिरी असलेल्या महिलांचा आज इथे सत्कार केला जात आहे आणि त्या सत्कार आणि गौरवप्रसंगी गजलक्ष्मी ज्वेलर्सला गिफ्टिंग पार्टनर म्हणून त्यांनी जो सन्मान दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. सोबतच त्या सन्मानाचा मानकरी त्यांनी मलाही बनवलेला आहे. तर हा सन्मान घेताना मला अतिशय आनंद झालेला आहे. खूप सुंदर असा हा कार्यक्रम होता. मला सतत त्यांच्यासोबत जोडून या अशा कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायला आवडेल. पुन्हा एकदा तुमच्या सं संपूर्ण टीमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.
मीना के मोदी. आज मी महाराष्ट्र बुक ऑफ रेकॉर्डमध्ये आदम सरांच्या वतीनं मला आम आमंत्रित केलं आहे आदम सरांनी, त्याबद्दल खूप खूप आभार. व त्यांनी आज मला हा तिसरी वेळ अवॉर्ड देत आहेत, त्याबद्दल मी खूप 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 उत्साहित आहे आणि खूपच मला आनंद होतो आहे की मी ह्या टोकेवर पोचली. ह्याच्यात माझी एक फ्रेंड आहे जे त्यांच्याशी कलिग आहे, नीता राजदान कौल त्यांनी मला ह्या अवॉर्डसाठी खूप प्रेरित केलं आणि मी इथपर्यंत पोचली. माझं स्वतःचं एक फाउंडेशन आहे, ज्याचं नाव आहे एल के एम फाउंडेशन आणि मी ते वृद्धाश्रम मतलब ओल्ड एज होमसाठी करते. आता त्या ओल्ड एज होमला मला ह्या लोकांनी खूप खूप म्हणजे सपोर्ट केला आहे आणि अजून पण पुढे पण आम्ही एक टीमवर्क करून पुढे जाणार आहोत. तर त्याबद्दल आदम सर, आपल्याला खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन, खूप खूप धन्यवाद की आज आपण मला बोलवली आहे, त्याबद्दल thank you.
तो पुरस्कार त्यांनी मला जाहीर केला आहे, ना महाराष्ट्र नारी भूषण पुरस्कार, त्याबद्दल मला खूप खूप अभिमान आहे. आणि ज्यांनी मला इथं इन्व्हाइट केलं, नीता कुल मॅम, त्यांचेही खूप खूप मनापासून धन्यवाद. असंच सगळ्यांचं प्रेम आणि आशीर्वाद असू द्या. आज ज्या कार ज्या शोसाठी मला इन्व्हाइट केलं, ज्या कार्यक्रमासाठी, त्या सगळ्या टीमचे मी खूप खूप मनापासून धन्यवाद मानते.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.